Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
शिराळ्यात ‘मनसे स्टाइल’ राजकारण, स्थानिक प्रश्नांवर अविनाश खोत यांचा थेट प्रहार, नगरसेवक पदासाठी मैदानात उतरण्याची तयारी. आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिराळा तालुक्यात मनसेकडून राजकीय वातावरण तापू लागले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिराळा तालुका अध्यक्ष अविनाश खोत यांनी तालुक्यातील नागरिकांच्या मूलभूत समस्यांवर थेट बोट ठेवत ‘मनसे स्टाइल’ ने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. खोत यांनी नगरपंचायतीतील महिलांच्या शौचालयाच्या अभावासह रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा आणि कचरा व्यवस्थापन या अनेक प्रश्नांवर जोरदार आवाज उठवला आहे. जनतेच्या प्रश्नांना उत्तर मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा देत त्यांनी स्थानिक प्रशासनावर थेट टीका केली. नगरपंचायतीतील महिलांसाठी शौचालय नसल्याने अनेकांना होणारा त्रास हे मनसेने विशेषतः अधोरेखित केले असून या प्रश्नावरून खोत यांनी थेट नगरसेवक पदासाठी उमेदवारी देण्याचे संकेत दिले आहेत. शिराळ्यातील मतदारांमध्ये स्थानिक प्रश्नांवर बोलणारा उमेदवार म्हणून अविनाश खोत यांची चर्चा रंगू लागली आहे. मनसेच्या या आक्रमक भूमिकेमुळे पारंपरिक राजकीय पक्षांच्या गोटातही खळबळ उडाल्याचे दिसत आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारा नेता म्हणून खोत यांचा मास्टर स्ट्रोक. आगामी निवडणुकीत मनसेचे उमेदवार म्हणून अविनाश खोत यांनी स्थानिक समस्यांना केंद्रस्थानी ठेवत प्रचाराचा नवा ट्रेंड सुरू केला आहे. लोकांना विकास हवा, आश्वासन नव्हे, असे सांगत त्यांनी नागरिकांना मनसेसोबत उभे राहण्याचे आवाहन केले आहे.
मी अविनाश खोत, मनसे विभाग प्रमुख, शिराळा तालुका. आज शिराळा सन 2025 सार्वत्रिक निवडणूक येऊ घातलेल्या ह्या शिराळाच्या आगामी नगरपंचायतच्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये मनसेची भूमिका ही एक आज लढवई पद्धतीचीच राहणार आहे. कारण काय आहे की आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेचे राजसाहेबांचं एक धोरण आहे की आपल्या मराठी मुलांच्या न्याय हक्कासाठी लढायचं आणि जनतेच्या प्रमुख प्रश्नासाठी, मूलभूत प्रश्नासाठी लढायचं, हेच काम आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने केलेलं आहे. आज नगरपंचायत शिराळाची निवडणूक असेल तर आज आमचा प्रथम या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पहिला प्रश्न आहे की आज शिराळामध्ये 30,000 महिला रोज आपल्या कामानिमित्त आज प्रशासकीय येऊ जातात, तर आज त्यांना तिथं महिलांना मुतारीची समस्या असेल, आज लाईटचा प्रश्न इतका गंभीर आहे की 2 वेळा आम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आज MEC वरती मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे. कारण काय, यांचा एवढा गलथान कारभार चालू आहे, कारण तिथे गेलं तरी कोणत्याही लोकांची अडवणूक केली जात आहे. तसेच त्यांना तेथील कुठल्याही स्वरूपात लाईट फॉल्टी मीटर येणे अशा पद्धतीचे विविध तक्रारी आहेत. आज नगरपंचायतीच्या सर्वांच्या अनेक स्थानिक पातळीवरती जो आम्हाला सन्मान करेल, आज राजसाहेबांची जी काही भूमिका असेल त्याच भूमिकेला आम्ही ठामपणे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे राहून आम्ही आज नगरपंचायतीच्या रिंगणामध्ये उतरणार आहोत. आज आमची लढाई धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती असणार आहे. आज आम्ही चळवळ आमचे प्रामुख्याने ही चळवळ टिकली पाहिजे म्हणून आम्ही इथून पुढे लढणार आहोत. आज आम्ही वार्डात आमच्या पुढे धनाढ्य शक्ती असेल, आम्ही कोणाला तिथं भे घालणार नाही. आज आमचे 4 कार्यकर्ते हेच आज आमची 40 कार्यकर्त्यांची ताकद असणार आहे. येणाऱ्या नगरपंचायतीचा खूप मोठा भ्रष्टाचार आहे, तो आम्ही काढलेला आहे वारंवार. आज बांधकामचा विषय असेल, शौचालयाचे विषय असतील, लाईटचे विषय असतील, गटरीचे विषय असतील, आज हे विषय घेऊन आज आम्ही आमच्या स्थानिक वार्डामध्ये जिथे जिथे आमची ताकद आहे, 14 असेल, 15 असेल, 16 असेल, या वार्डामध्ये आम्ही लढण्यासाठी प्रमुख भूमिका घेणार आहे. आणि त्यानंतर आज राजसाहेबांची ज्या पद्धतीने युती होईल आणि वेळोवेळी आमचे जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख आम्हाला जे मार्गदर्शन करतील त्या भूमिकेखाली आम्ही काम करणार आहे. कारण आमची एकच भूमिका असणार आहे की इथून पुढे सक्षम हा उमेदवार तिथे नगरपंचायतीच्या दालनामध्ये जावा, तो अभ्यासू असावा, त्या दालनामध्ये गेल्यानंतर गोरगरिबांचे जनतेचे प्रश्न मांडणारा असावा आणि इथून पुढे आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आम्ही राहून आम्ही काम करणार आहे. आणि आमच्या ह्या लढ्याला आणि सगळ्यांच्या ह्याला बळ देण्यासाठी आज राजसाहेबांनी आम्हाला एक ताकद दिलेली आहे. त्या ताकदीच्या जोरावरती आम्ही लेखणी, संविधान, जिथं मोर्चा गरज पडेल तिथं आम्ही लढायचा प्रयत्न करणार आहे. आणि येणाऱ्या नगरपंचायतीमध्ये यांचं चाललेलं आहे कुणाला कुठलं तिकीट, आम्ही म्हणतो की आम्हाला तिकिटाची गरज नाही आहे, कारण आम्ही लढणार आहे हे निश्चित आहे. कारण नगराध्यक्ष हे पदासाठी तुमचं चाललेलं आहे, पण आम्हाला सांगू, आम्हाला जनतेतनं आम्ही मोर्चा काढत आहोत, विविध आंदोलन करत आहोत, कारण आम्हाला सगळं माहित आहे की तुमचा कुठं लेखी चिट्टा काय चाललेला आहे ते. इथून पुढे आम्हाला सांगणार लागणार नाही की काय चाललंय आणि काय नाही. नगरपंचायतीमध्ये एक विरोधी भूमिका म्हणून आम्ही सातत्याने लढत आलेलो आहे. जन माहिती अधिकाराचा रेटाही आम्ही जोरामध्ये उभा केलेला आहे. तरी आम्ही इथून पुढेच्या काळामध्ये सकट आज आम्हाला युतीमधून जर संभाव्य चांगल्या पद्धतीचा मान दिला, सन्मान दिला तर आम्ही युतीला पुढे जाणार आहे, आणि नाही झाला तर आम्ही स्वबळावर लढायची सकट आमची तयारी आहे. आणि राजसाहेब जो आज आम्हाला आदेश देतील तिथून पुढे आम्ही काम करायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता फक्त काय करा.